नमस्कार, Being Woman Talks च्या आजच्या एपिसोडमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज पण मी Being Woman मासिकात आलेला एक लेख वाचणार आहे. या लेखाचं नाव आहे विलक्षण प्रेमकथा आणि हा लेख पंधरा फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या अंकामध्ये अपर्णा गुळवणी कोल्हापूर यांनी हा लिहिलेला होता. नल-दमयंती एक विलक्षण कथा, दोन व्यक्तींची एका सोनेरी धाग्यात गुंफलेली प्रबळ इच्छाशक्ती आणि विश्वासाच्या जोरावरती अनेक दुःख विरह सहन करून पुन्हा एकदा एकत्र येऊन आयुष्याला नव्याने सुरुवात करणारी ते दोघे नल आणि त्याची भार्या दमयंती. ही कथा जिने अनेक कवी, लेखक, कलाकारांना भुरळ घातली, ती सुरू होते महाभारतात. वानपर्वामध्ये राजा युधिष्ठिर आपले राज्य गमावल्यावरती अतिशय कष्टी होऊन बसलेला असतो आणि बृहदक्ष ऋषींना म्हणतो की इतिहासात असा कोणताही राजा नसेल जो माझ्या एवढा दयनीय अवस्थेत असेल. राज्य, पत्नी सगळ्याला पणाला लावले आणि सर्वस्व हरवून बसलोय. ते म्हणतात की हे राजा, तुझ्यापेक्षा दुर्दैवी असा एक राजा होऊन गेला आणि त्याला ते कथा सांगू लागले. दमयंती विदर्भ देशाच्या भीमराजाची कन्या. एका सोन्याच्या हंसामार्फत तिने नलराजाचे गुण ऐकले आणि त्या हंसामार्फत तिने आपले प्रेम नलाला कळवले. राजा भीमाने दमयंतीचे स्वयंवर आयोजले आणि त्या स्वयंवरासाठी इंद्र, वरुण, अग्नी, यम आदी अनेक देवांना आमंत्रित केले. दमयंतीशी विवाह करण्यास अनेक जण उत्सुक होते. चारही देव स्वयंवरामध्ये राजा नलाचे रूप धारण करून आल्याने पाचही जण नलासारखेच दिसत असल्याने दमयंती थोडी गोंधळली. परंतु एकाएकी तिला उमजले की ह्या पाचही जणांमध्ये फक्त एकच अशी व्यक्ती आहे की ज्याच्या गळ्यातला हार कोमेजला आहे, एकालाच घाम येतो आहे आणि एकाची सावली दिसती आहे. सर्व देवांना अव्हेरून तिने नलाला माळ घातली. दमयंतीच्या प्रेमाची कथा विस्तृतपणे वर्णन करणारी अनेक काव्य आहेत. कालिदासाचे नलोदय, नैषध आणि श्रीहर्ष ज्यामध्ये एकशे पस्तीस श्लोक आहेत. दमयंती हंसामधला संवाद वर्णन केला आहे. दमयंती त्या शुभ्र पक्षाकडून नलराजाची स्तुती ऐकून प्रेमात अखंड बुडून जाते. विवाहानंतर नलदमयंती दोन सुंदर मुलांचे पालक होतात. सर्व सुरळीत होत असतानाच एक घटना अशी घडते की सर्व होत्याचे नव्हते होऊन जाते. राजा नल आपल्या चुलत भावाबरोबर द्यूत खेळास बसतो.
दमयंतीला जाणीव होत होती की याचा परिणाम खूप वाईट होणार आहे, पण तिला याची जाणीव होती की कुठल्या तरी दुष्ट शक्तींच्या विळख्यात हा आपला नवरा सापडलेला आहे आणि जे काही घडणार आहे त्याला सामोरं जाण्याशिवाय पर्यायच नाहीये. द्यूतामध्ये नल सर्वस्व हरला आणि नेसत्या वस्त्रानिशी तो आणि दमयंती राज्याबाहेर पडले. खायला अन्न नाही, पत्नीचे हाल त्याला पाहवत नव्हते. एका रात्री तो जंगलात तिला एकाकी सोडून जातो. या आशेवर की ती स्वगृही परत जाईल, आणि होतेही तसेच. पण दमयंतीला चैन पडत नसते. आपल्या प्रेमावरचा प्रबळ विश्वास, स्वतःची इच्छाशक्ती यापेक्षाही जास्त तिला मानवी जीवनाची समज होती. नक्की काय ते कळत नव्हते, पण आपल्या पतीला कुठल्या तरी अनिष्ट गोष्टींनी विळखा घातलेला आहे आणि तो त्यात सापडलेला आहे, हा तिचा ठाम विश्वास होता. त्या शक्तीने तो मोहित झाला आहे, तर्कशुद्ध विचार करणे सोडून दिले आहे. त्याला जमत नव्हते, त्यामुळे त्याला परिस्थितीचे दोष देण्यातही अर्थ नाही. तीन वर्ष ती सतत नलाच्या शोधात होती. एक दिवस तिला बातमी समजली की अयोध्येचा राजा ऋतुपर्णकडे बाहुक नावाचा एक सारथी आहे आणि तो वाऱ्याच्या वेगाने रथ चालवतो. तेव्हा तिला खात्री पटली की हा तिचाच पती आहे आणि हाच नल आहे म्हणून. मग परत मिळवण्यासाठी एकच मार्ग होता तिच्याकडे. तिने पुन्हा एकदा स्वतःचे स्वयंवर रचले. त्यावेळी राजा नल येतो, बाहुकाच्या रूपानेच येतो, एक सारथी म्हणूनच येतो. अतिशय कुरूप आणि बुटका, कोणालाही ओळखता येणार नाही असा तो नल त्या स्वयंवराच्या मंडपामध्ये येतो. त्याची अवस्था कर्कोटक या सर्पाच्या दंशाने झालेली असते. सर्व देवांना आवेरून दमयंतीने राजा नलाला माळ घातली. तेव्हाच कलीने ठरवले होते की नलाचे आयुष्य उद्ध्वस्त करायचे. पण राजा नल शुद्ध अंतःकरणाचा होता की बारा वर्षे वाट पाहिल्यावरती कलीला ती संधी मिळाली आणि नलाचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. परंतु दमयंतीची ओळख पटल्यावरती ती पुन्हा त्यालाच तिने वरले. नल दमयंतीच्या एकमेकांवरील प्रेमाने, विश्वासाने ते परत एकत्र आले. या कथेत अदृश्य शक्तींच्या खेळाचे सखोल आकलन होते. हे दुष्ट प्राणी एखाद्याच्या आयुष्याची अचानक पकड घेतात. तो माणूस जो त्या दिवसापर्यंत पवित्रता आणि निष्ठेचा आदर्श होता, त्याच्या जीवनात सर्व प्रकारची संकटे आणतात. एखाद्याच्या आयुष्यात असे प्रसंग येतात तेव्हा ती व्यक्ती बऱ्या वाईटाचा विचार न करता निर्णय घेऊन अधोगतीला जाऊ शकते.
त्याही परिस्थितीत एखाद्याला विनाशापासून वाचवू शकणारी एखाद्या व्यक्तीची गरज असते, एखाद्या साथीदाराची गरज असते, सक्षम मनाची आणि एकमेकांवरील अतूट प्रेमाची पण गरज असते. तर अशी ही लोकविलक्षण प्रेमकथा दोन हजार बावीसच्या सप्टेंबरच्या अंकात आलेली आहे. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते किंवा तुमचे ह्याच्याबद्दल काय विचार आहेत ते आम्हाला नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवा.